लातूरमध्ये मंद्रुपच्या तरुणाचा खून, महिलेवरही हल्ला, एकास अटक. लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मंद्रुप येथील तरुणाचा खून करण्यात आला, तर त्याचे साथीदार महिलेवरही हल्ला केला. या घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, बुधवारी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास 5 नंबर चौक ते औसाकडे जाणाऱ्या बायपास रोडने लहुजी साळवे चौक, लातूर येथे गाडीला कट मारण्याच्या कारणावरून क्रुझर गाडीमधून आलेल्या चौघांनी इर्टिका गाडीमधील केवटे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यातील एकाने हातातील चाकूने इर्टिका गाडीमधील अनमोल केवटे याच्यावर वार करून खून केला, तर त्याची सहप्रवासी सोनाली भोसले यास जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकूने भोसकून गंभीर जखमी केले. त्यावरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा क्रमांक 367/25, कलम 103(1), 109(1), 126(2), 352 3/3(5) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.